कबर कुठ आहे तिची संभाजीनगर दंगले होते नागपूरला उकडून पण ही पुरस्कृतच आहे आहे ही दंगल पुरस्कृत सरकारच्या म्हणण्यापेक्षा फडणवीस साहेबांच्या त्यांना असल्याच्यात लयखंड ते सगळे एका बाजून दिसणार आहे टोटल मग जनतेचे डोळे उघडणार आहेत सगळे पक्ष एका जागेवर आले स्वराज्य संकल्पक छत्रपती शहाजीराजे साहेबांच्या चरणी प्रथम मुजरा करतो आणि या भरतखंडातील सगळ्या देशवासियांना आज शहाजीराजे साहेबांच्या जयंतीच्या निमित्तानं खूप खूप खुँ शुभेच्छा देतो आपल्या पत्रकार बांधवांनाही खूप खूप शुभेच्छा देतो दादा कबरीचा वाद ज्या पद्धतीने पेटला जातो नागपुरात दंगल झाली विरोधक सरकारने ही दंगल पेटवली सरकारनेच दंगल प्लान केली अशा पद्धतीचा आरोप काय म्हणाले आता हे काय का काही निवडणुका आल्या हे काही ना काहीतरी उकरून काढायचं काम होत समाजानं सावध होणं गरजेचं आहे समाजानं सावध राहणं गरजेचं आहे विशेष करून मराठ्यांच्या पोरानं सावध राहणं गरजेचं आहे ते सगळे काव्य ते सगळे काव्य कबर कुठे तिची संभाजीनगर दंगले होते नागपूरला उकडून फॅका मानतात तुम्ही सरकार वर तुमचं खाली तुमचं दोन हजार बावीस तेवीस ला दोनशे साठ लाख रुपये तुम्ही देत आहे सॉरी दोन लाख साठ हजार तुम्ही देत आहे कबर काढा तुम्हीच म्हणता त्याला तिथं गाडलं रे आमच्या राजांना ज्यांनी ज्यांनी दुःख दिलं त्याला इथं संताजी धनाजींना सुद्धा गाडलं तिथं सुट्टी नाही चुकल्या आणि इथल्या मुस्लिमांना प्रेम असायची काय गरज नाही त्याची हा आहे त्यांच्या दैवताबद्दल पैगंबर साहेब आहेत ते ठीक आहे त्यांनाही प्रेम असण्याचं काय गरज नाही पण ही पुरस्कृतच आहे शंभर टक्के ही दंगल पुरस्कृत आहे सरकारची सरकारच्या सरकार म्हणण्यापेक्षा फडणवीस साहेबांच्या त्यांना असल्याच्यात लयखंड निवडून यायच्या टायमाला हे असले चाळे ते करणार म्हणजे करणार आता यांना हे नाही दिसले ते छत्रपती शिवरायांचा प्रत्यक्ष अपमान करून गेले हे तर डोळ्या व्यक्त आहे तिथं कुठं मरता का तुम्ही तिथं नाही जमत का तुम्हाला ते कोण कोण नागपूरचा पळून द्यायला पळून लावला कोरटकर परत तो सोलापूरचा एक हे तुम्हाला हे नाही का माहिती टाकताय हे नाही का अपमान जिजाऊनचं अपमान केलेले किती येतं सोशल मीडियावरती हे नाही का दिसत तुम्हाला तिथं हिंदुत्व जळत का तुमचं अरे आम्ही आहेत ना चुकल्यावर आम्ही आहेत ना आधी मान आम्ही देतो तुम्ही हे चुकीचं निवडणुका तोंडवर ठेवून या गोष्टी करणं काहीच उपयोगाचं नाही आता रक्षणच हे करते तिथं आता तुम्हीच दाखवलं मी कालच तुमच्याकडे बघितलंय सगळं पोलिसच पोलीस आहे तिथं काढा तुम्हीच म्हणता सरकार तुमचं पोलिस तुमचे पैसे तुमचे काय एडपट जाऊन समजत कामाला बरं त्या पहिल्या आता ऐकलं मी तुम्हाला जे विचारायचं ना ते लगेच सांगतो मी ते नी म्हणजे त्या सरकारने कोणत्या पहिल्या काँग्रेस आणि ब्यास्रमाने त्यांनी केले अरे ते मूर्ख होते मग आता तुम्ही चुकून दुरुस्त करा ना ते मूर्ख आहेत आणि तुम्ही कोण आहेत मग तुम्ही मूर्खत खबर हटवली पाहिजे असं हटवली पाहिजे मला वाटतं अरे सरकारच तुमचं आहे खबर हटवली पाहिजे मी म्हणतो सरकारच तुमचं आहे आपलं मत काय अरे महामाताला काय किंमत आहे काय हटवली पाहिजे असं वाटतं अरे महामताला किंमतच काय म्हणणारे सरकार मध्ये साधा साधा प्रश्न आहे मनात हो शक गोर गरिबांना अडचणीत आणायचं बस काय करायचं नाही आणला दुसरं आणि निवडणुका मारून आता राज्यामध्ये अनेक प्रश्न आहेत शेतकऱ्यांचा प्रश्न आहे संतोष देशमुखांचा प्रश्न आहे अनेक बलात्कारांचे प्रश्न आहेत हे सगळे हटवण्यासाठी लोकांचं लक्ष विचलित करण्यासाठी हा प्लान आहे सरकार काय करीन ना दादा मराठा आरक्षणाचा ज्वलंत प्रश्न आहे लिखी दिले गॅजेटर लागू करतो नाही लावले हैदराबादच्या गॅजेटिअर पासून सातारा संस्थान बॉम्बे गे गव्हर्नमेंट चे पासून नाही लागू केलं एकही एक केस आतापर्यंत पाहणे दोन वर्षात मागे घेतली गेली नाही घेतो म्हणले खोट्या केस लाखो मराठा आंदोलकावर गेल्या असं ज्याच्या सुद्धा होणार म्हणून सावधरा म्हणतो लोकांना ज्या दिवशी ते चुकतील ना त्या दिवशी बघू ना ज्या दिवशी चुकतील ना त्यावेळेस बघू ना कारण त्यांना जर कुठं प्रेम आहे आणि नसावं मुस्लिमांनाही आव्हान करतो तुम्हालाही प्रेम त्याच्याबद्दल नसावं तुमच्या दैवता देवाबद्दल देवा कोण आहे त्याच्याबद्दल ठीक आहे तुम्हाला असण्याचं काय कारण नाही त्याच्या दंगली जर कोणी चुकला असेल ना टाका ना मधी त्याच दुमत नाही पण सरकारने पुरस्कार दंगली घडून करून आणून अधिवेशनामध्ये जनतेच्या प्रश्नावर ना विरोधक आक्रमक होता ना सत्ताधारी पण आता या दंगलीवरून मात्र विरोधक आणि सरकार दोघं मिळून भांड करतात हे सगळा देखावा आहे हे एकाच मालेचं म्हणत उद्या सगळे तुम्हाला एकत्र दिसणार आहे आणखीन एक तुम्ही मला वाटतं महिना सुद्धा जातो की नाही काय की ते सगळे एका बाजून दिसणार टोटल मग जनतेचे डोळे उघडणार आहेत सगळे पक्ष एका जागेवर आले खोटं नाटक सगळं खोटं नाटक असं म्हणतात की फडणवीसांची जी, जी आहे भूमिका जी आहे कार्यपद्धती जी आहे ते औरंगजेबा सारखी आहे नाही ते राजकीय स्टेटमेंट त्यांचे त्यांच्या वैयक्तिक दोघांच्या एकमेकांच्या फायद्याचे त्याच्यावर मी नाही बोलणार पण मला जे जनतेबद्दल वाटतं तेच मी बोलणार सरकार तुमचं आहे तुम्हाला खबरच काढायची तुम्ही काढू शकता तुमचं खाली तुमचं पैसे त्यावेळेस जर ते काँग्रेस बी असाने चूक केली असली दुरुस्त करायला तुम्हाला ते मूर्ख होते तर तुम्ही नाही येत ना मग आणि तुम्ही काढत नाही नाहीत अर्थ तुम्हीच मूर्ख आहेत पण तुम्ही गोरगरिबांना झुंजवताय हे मात्र सत्य गोरगरिबांनी सावध व्हावं एवढं म्हणणं आहे माझं आणि सावध राहिलं पाहिजे यांना दंगली फक्त निवडणुका करायच्या शेतकऱ्याची एकर जमाफी करू शकत नाहीत हे मराठ्यांच्या आरक्षणाचा प्रश्न सोडू शकत नाहीत हे धनगराच्या आरक्षणाचा प्रश्न सोडू शकत नाहीत हे महिलांमुळे होणारा अत्याचाराचाही प्रश्न सोडू शकत नाहीत त्यांना फक्त नाटकबाजी करायची निवडणूक आता महानगरपालिका जिल्हा परिषदा परिषद शिंदेची शिवसेना आता प्रदर्शन करते विधानसभेत आणि सांगतायत की औरंगजेबची ची कबरी काढा म्हणजे त्यावर अक्षरशः प्रदर्शन सुरू सांगितलं ना मी आता सांगितलं ना तुम्हाला वरती येत खाली ती काढायचं असं ते एका मिनिटात काढू शकते पैसे येते पोलिसांनी उमेश मरणाचे आणि मग हे काढायचे म्हणतात काय याला लोकांना तेवढा अक्कल आहे मी समजा एखादी घटना बोलतोय तुमच्याशी करायचे म्हणतोय आणि लोक मीच पाठवतोय संरक्षण म्हणून ही काय एवढे दूध पडेल लोकांनी कबर काढायचे सरकार म्हणतोय आणि पोलिस कुणाचे सरकारची शिक्षण नोकरी आणि महाराष्ट्रात होणार नाही कारण गरीबाचं कल्याण करायची सरकारची इच्छा नाही आणि विशेष करून फडणवीस साहेबांची नाही त्यांना फक्त गोड बोलून निवडून यायचं मराठ्यांच्या मत घ्यायचं मराठ्यांच्या मताच्या जीवावरती सत्ता भोगायची कारण यावेळेस मराठ्यांशिवाय सत्ता आलेली नाही ब्रह्मदेव आला तरी आमच्या सरकारला कोणी धक्का लावू शकत नाही काय शकत नाही गर्व नाही इतका गर्व होऊ नाही इतका गर्व बरा नाही आता एक प्रश्नाचा आहे की तिथं विधानसभेमध्ये गोंधळ सुरू आहे आहे इकडं नागपूरमध्ये दंगल झालेली आहे लोन आता ह्या शक्यता नाही गोंधळ करणाऱ्या सह करायला लावणाऱ्यांना सुद्धा आव्हान आहे की लोकांना रोजीरोटीला लावायचं बघा हा रोटीना लावायचं बघा ही विनंती आहे आमची